आपण पाहत आहात Press Media News.
मोहोळ तालुक्यातील धक्कादायक घटना. मोहोळ तालुक्यातील सिद्धेवाडी गावामध्ये जलजीवन पाणी पुरवठ्याची विहीर ग्रामसेवक सरपंचांच्या संमतीनं सरपंचांनी स्वतःच्या शेतात शासनाच्या विहिरीचा लाभ घेतला. लाभ देणारे ग्रामसेवक यांनी विहिरीचा ठराव, नकाशा, सातबारा, खोटे कागदपत्र जोडून सरपंचांचा फायदा करून दिला. अशा ग्रामसेवकला निलंबित करण्यासाठी जलजीवन पाणीपुरवठा अधिकारी मोहोळ शेख यांना वारंवार निवेदन, तक्रारी अर्ज देऊनही ग्रामसेवक, सरपंच, ठेकेदार यांच्यावरती कोणती कारवाई केले नसल्यानं गावातील संतप्त नागरिक रस्त्यावर उतरणार. गावातील नागरिकांचं आवाहन. गावातील पाणीपुरवठा विहिरीसाठी महाराष्ट्र राज्य पत्रकार कल्याण सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष बाळासाहेब पारवे आंदोलन करणार.
मानेसाहेब, मला सांगा, तुम्ही सिद्धेवाडीचे रहिवासी आहेत?
हा, रहिवासी सिद्धेवाडी.
कधीपासून रहिवासी आहेत आपण?
काय म्हणजे रहिवासी आमचं वल्ला आजोबापासून.
आता जे पाणी पुरवठ्याची विहीर जी आहे, ती विहीर तुम्ही कोणाच्या रानामध्ये पाडलेली आहे पाणी पुरवठ्याची, बरं का?
पाणी पुरवठ्याच्या विहीर आहे आता सरपंचाच्या रानात.
सरपंच म्हणजे कोण आहेत? त्याचं नाव वगैरे काय आहे का नाही?
मोहन मारुती माने. त्यांची सून सरपंच, म्हणजे त्यांची जी सून आहे का, ती सरपंच ना आता मोहन माने कारभार बघतो.
मोहन माने कारभार बघतात?
हा हा.
म्हणजे त्यांची सून सरपंच आहे?
हा.
पण कारभार हे मोहन माने बघतात?
मोहन मानेच बघतात.
मला सांगा, मोहन माने म्हणजे त्यांच्या शेतामध्ये विहीर पाडली आहे, पाणी पुरवठ्याचं आहे, म्हणजे ग्रामपंचायतच्या पाण्यासाठी.
हा. हा.
मग ते गट जे आहे, गट नंबर तुम्हाला माहिती आहे का?
हा. त्याचा गट नंबर आता <clears throat> माझा ते गट सारखाच आहे, ते मी एकातच आहे.
तरी पण अंदाजे गट नंबर किती असेल?
अंदाजे 106, 107 असा गट नंबर आहे.
गट नंबर आहे.
हा.
मग मला सांगा, हा 106 किंवा 107 नंबर गट नंबर जी मध्ये जी विहीर पाडली आहे, ते ग्रामपंचायतने पाणी पुरवठ्याच्या अधिकाऱ्यांना किंवा यांच्या ऑफिसला काय लेखी स्वरूपात काय दिलंय का त्या गटाचं?
हा. हा. आणि ते काम पेंटिंगला राहिलं होतं, पण ते <clears throat> Bhosale साहेब आहे, तळ्याचा साहेब, ते काय म्हणले, मी कलेक्टरला भेटलो इथं विहीर, ते काय म्हणले माहिती आहे, आमचं असताना तुमचं घेणं कर्तव्य नाही म्हणलं, आमचं संपादन आहे का तिथं? मी आम्हाला हाय हरिजनची झाले ती लोकांची संपादन पैसे होते, मग तिथे विहीर घ्या. मग ह्याने ती प्रस्ताव तसा आणला, विहीर संपादन मध्ये धावली या. पण आता साक्ष आता संपादन मध्ये नाही.
नाही, नाही, विहीर ही संपादन मध्ये नाही.
सरपंचाचं रान नाही, संपादन खाजगीमध्ये जात आहे.
खाजगीमध्ये आहे. पण खाजगीमध्ये विहीर आहे ही मान्य आहे तुम्हाला?
हा. मान्य आहे.
आणि त्या सरपंचाच्या रानामध्ये आहे.
हा, रानामध्ये.
मग ही तुमच्या गावचे जे ग्रामसेवक आहेत सध्या कोण आहे ते?
शेळके भाऊसाहेब.
शेळके भाऊसाहेब.
हम्म.
शेळके भाऊसाहेबच्या निदर्शनात तुम्ही आणून दिलं का?
सांगितलं, ती म्हणते तुम्ही कुशाल करा, माझा त्याचा संबंध माझा संबंध नाही म्हणते.
काय करा?
मी ह्यांनी सांगितलं की मी प्रस्ताव दिला म्हणते, मला काय
प्रस्ताव खाजगी रानातला प्रस्ताव दिला का त्यांनी?
मी सकाळी त्यांच्या ऑफिसमध्ये जाऊन भेटलो, त्यांना म्हणलं भाऊसाहेब ही चुकीचं आहे. ती म्हणला त्यांच्यावर कारवाई होईल, माझ्यावर काय नाही. तुम्ही मग कसा दिला म्हणलं प्रस्ताव? ते मला आता त्यांनी सांगितलं मी दिली म्हणलं.
मला सांगा, शेळके भाऊसाहेब हे एक गावचे प्रमुख, कारण शासकीय अधिकारी म्हटलं की गावचे प्रमुख असतात, तर त्या प्रमुखाने, ग्रामसेवकाने प्रस्ताव हे पाणी पुरवठ्याच्या अधिकाऱ्याला त्या गटामधून काय दिलं तुम्हाला माहिती आहे का?
हा.
त्या गटातला प्रस्ताव विहीर पाडण्यासाठी काय दिलंय का इथं पाणी पुरवठ्याच्या अधिकाऱ्याला?
काहीच दिलं नाही साहेब. आता म्हणले काहीच दिलं नाही मला.
काय दिलं तर मग विहीर पाडली आहे.
विहीर पाडली, पाईपलाईन.
मग ह्याला जबाबदार ग्रामसेवक आहे, सरपंच आहे.
सरपंच आहे.
मग समजा उद्या सरपंच जर म्हटला ही माझ्या शेतात विहीर आहे, ग्रामपंचायत म्हणजे गावाला पाणी भेटू शकत नाही ना.
आता सरपंच आलत त्या दिवशी, म्हणला मिटू. मी म्हणलं मिटवायचं काय नाही म्हणलं, आता तुम्ही केले चुकीचं, कब्जा आता तुम्हीच बसवणार ना. आता तुमच्या रानाचं संपादन धावले आणि तुम्ही तुमच्या रानात विहीर घेताय, शासनाला सध्या चुकीचं दिसतंय.
म्हणजे संपादन दाखवले की गटाने विहीर घेतली स्वतःच्या फायद्यासाठी सरपंचाने त्याला मदत केली कोणी?
स्वतःच्या रानात फायद्यासाठी हा सरपंच
ग्रामसेवकाने शेळके.
हा.
धन्यवाद म्हणजे.